माझ्या प्रिय बंधू भगिनींनो नमस्कार. आजचा माझा विषय आहे, जेव्हा वाटपाच्या दाव्यातील काही प्रॉपर्टीची साठेखत किंवा खरेदीखत रद्द होऊन मिळणेबाबतची तुमचा दावा असेल आणि तशी मागणी असेल तर त्यावेळेस काय करावे याबाबतची माहिती जाणून घेऊया. तर एका गावात खूप असे सज्जन गृहस्थ राहत असतात. ते इतके सज्जन असतात की त्यांनी अगदी ठरवलेलंच असतं की कधीही कोर्टाची पायरी चढायची नाही. ते जेवढं त्यांच्या प्रॉपर्टीत असेल तेवढीच ती मिळकत कसत असतात, तेवढीच ती जमीन मशागत करून, मेहनत, अंगमेहनत करून, कष्ट करून कमवून खात असतात. जेव्हा गावातली काही लोकं त्यांना म्हणतात की अरे तुझी तर वडिलोपार्जित जमीन आहे, तू अजून वाटून का घेत नाही आहेस? तर ते इतके सज्जन गृहस्थ असतात की ते म्हणतात, अरे वर काय जाताना हे सगळं घेऊन जायचं आहे का, हे सगळं खालीच ठेवायचं आहे, जेवढं आपल्याला मिळालं आहे तेवढ्यात मी खुश आहे आणि मला अजिबात वाद करण्यात किंवा कोर्ट कचेरीची पायरी चढण्यात अजिबात इंटरेस्ट नाही, रस नाही. मग अशाच पद्धतीने पुढे चांगले दिवस चालू असतात. ते मेहनत मशागत करून प्रॉपर्टी एन्जॉय करत असतात. पण अचानक एक दिवशी आपल्या या सज्जन गृहस्थांना त्यांच्या घरी एक वकिलांमार्फत नोटीस येते किंवा त्यांना कोर्टामार्फत दाव्याचे समन्स येते. तर जेव्हा ते नोटीस, दाव्याचे समन्स किंवा दाव्याचे समन्स आपण धरून चालूया, त्यांना दाव्याचे समन्स आलेत किंवा नोटीस आलेली आहे, तर ते जेव्हा खोलून बघतात त्यावेळेस त्याच्या पायाखालची जमीन सरकते. कारण त्यामध्ये असा उल्लेख केलेला असतो की तुमच्या वडिलांनी किंवा तुमच्या आजोबांनी आमच्याबरोबर साठेखताचा दस्त केलेला आहे, तर साठेखतावरून खरेदी खत होऊन मिळणेबाबत, किंवा तुमच्या वडिलांनी किंवा आजोबांनी आमच्यासोबत खरेदी दस्त केलेला आहे आणि तो खरेदी दस्त नोंदवून होऊन मिळणेबाबत, म्हणजेच स्पेसिफिक परफॉर्मन्सचा दावा. अशा वेळेस ते सद्गृहस्थ ते आलेल्या पोस्टाने आलेला कागद घेऊन किंवा कोर्टामार्फत आलेला कागद घेऊन पळत त्यांच्या माहितीतल्या वकिलांकडे जातात आणि त्यानंतर पहिला त्यांचा वकिलांना प्रश्न असतो. वकील साहेब त्यांच्या चांगले परिचयाचे असतात, ओळखीचे असतात, त्यामुळे पहिला त्यांचा प्रश्न, आपल्या सज्जन गृहस्थांचा प्रश्न हा असतो, आईला वकील साहेब असं कसं होऊ शकतं, आमच्या म्हाताऱ्याला तर कधीच अशी गरज नाही पडली की त्यानं आमची प्रॉपर्टी विकावी किंवा आमची प्रॉपर्टीचं साठेखत करावं, त्यांना अशी पैशाची नड कधीच पडलेली नाही, मग ही अचानक नोटीस कशी काय आम्हाला आली, हे अचानक आम्हाला दाव्याचं समज कसं काय आलं, इतके वर्ष झालं कब्जा तर माझाच आहे प्रॉपर्टीमध्ये, 15 वर्षाहून जास्त वर्ष झाले कब्जा माझा आहे आणि तसेच सातबाऱ्यालाही माझंच नाव आहे, मग त्याला काय होतंय? पण तसं नसतंय.
त्या नोटिशीला तुम्हाला उत्तर द्यावंच लागेल, अन्यथा तुमच्या विरुद्ध भविष्यात निकाल उलटा लागण्याचीही शक्यता असते. तसेच जर दावा असेल तर दाव्याचे हे त्या समन्सला तुम्ही कोर्टात हजर राहून उत्तर देणेही, लेखी कैफियत देणेही आवश्यक असते. आता त्याचे वकील त्याला सल्ला देतात की या नोटिसीला उत्तर तर आपण देऊच, पण कोर्टात तुमचं अजून रीतसर लेखी कोर्टमार्फत वाटप झालेलं नाही, त्यामुळे प्रथमतः वाटप करून तुम्ही तुमचा हिस्सा पहिल्यांदा बाजूला करून घ्या आणि जे साठेखत किंवा खरेदीखत झालेले आहे असं जे ते म्हणत आहेत ते रद्द होऊन मिळण्याबाबतची कोर्टात मागणी करावी लागेल. आता आपल्याच या सज्जन गृहस्थांचं तर म्हणणं आहे की अशी कोणतीही गरज नव्हती एकत्र कुटुंबाच्या मिळकतीतली प्रॉपर्टी विकण्यासाठी. मग त्यामध्ये केवळ माझा कब्जा आहे आणि माझं सातबाऱ्याला नाव आहे एवढं पुरेसं नसतं, तर त्यामध्ये दाव्यातील प्रॉपर्टी ही एकत्र कुटुंबाच्या गरजेसाठी किंवा जुन्या कर्जासाठी एकत्र कुटुंबाच्या फायद्यासाठी विकल्या नाहीत, मिळकती फसवणुकीने विकल्या आहेत असं दाव्यात कथन करणं आवश्यक असते. म्हणजे रीड अँड रेकॉर्ड असणं गरजेचं असतं. केवळ तोंडी कोर्टापुढे येऊन असं म्हणणं पुरेसं नाही की हे आमच्या कुटुंबाला गरजच नव्हती प्रॉपर्टी विकण्याची किंवा कुठलंही कर्ज नव्हतं किंवा हे फसवून केलेलं आहे, तर असं दाव्यामध्ये सुद्धा आलं पाहिजे. तसंच एकत्र कुटुंबाची आर्थिक स्थिती चांगली होती, कर्ज काढण्याची आवश्यकता नव्हती, अशा व्यवहारास कर्त्याला किंवा वडिलांना कायदेशीर गरज नव्हती, अशा व्यवहाराला एकत्र कुटुंबाला काहीच फायदा झाला नाही असं दाव्यात कथन करणं आवश्यक असते आणि त्यासंबंधी लेखी व तोंडी पुरावासुद्धा देणं तितकंच आवश्यक असते. प्रकारे आजच्या भागात आपण जेव्हा वाटपाच्या दाव्यातील काही प्रॉपर्टीचे साठेखत किंवा खरेदीखत रद्द होऊन मिळण्याबाबतची कोर्टात मागणी कराल त्यावेळेस दाव्यामध्ये ह्या मगाशी सांगितलेल्या या गोष्टी नमूद करणे आवश्यक आहे आणि त्याचबरोबर लेखी व तोंडी पुरावा देऊन ते सिद्ध करणेही तितकंच आवश्यक आहे. स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर देत आहे, हा केवळ माझा व्हॉट्सअप नंबर आहे. योग्य कायदेशीर सल्ल्यासाठी अवश्य कॉल बुक करा. सल्ला शुल्क आकारले जाईल. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.